थकीत बिल मिळावे यासह विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य कंत्राटदार संघाच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले यावेळी जिल्हाध्यक्ष समीर शेख जिल्हा उपाध्यक्ष हर्षद भोडे राज्याध्यक्ष मिलिंद भोसले सचिव मिलिंद बोगाने फयाज शेख विशाल आव्हाड सुरेश अकोलकर अनिकेत ढाकणे ऋषिकेश ढाकणे सौरभ अकोलकर रणजित फलके नारायण धाडगे सागर रोकडे અમોલ કાકડે प्रणव मुनोत अभिजित बुधवंत आदींसह मोठ्या संख्येने संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते संघटनेच्या वतीनं शासनाने प्रलंबित बिलांना तातडीने निधी उपलब्ध करून द्यावा पुरेशा निधीची तरतूद अंदाजपत्रकाच्या ऐंशी टक्के निधीची तरतूद असल्याशिवाय नवीन कामाला मंजुरी देऊ नये कंत्राटदारांना विकासकामे सुरू असताना स्थानिकांकडून होणारा त्रास लक्षात घेऊन स्वसंरक्षण कायदा पारित करावा अशा मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात समीर अभिषेक जिल्हा अध्यक्ष महाराष्ट्र कंडर महासंघ अहमदनगर आम आमच्या पाच मागण्या आम्ही मागच्या महिन्यामध्ये शासन स्तरावर मांडल्या होत्या पर परंतु त्याला अद्यापही कोणी विचार केला नाही त्या अनुषंगाने महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात सर्व पदाधिकारी जिल्हा अधिकारी कार्यालय समोर लाक्षणिक एक दिवसीय आंदोलन तोकारलेला आहे आमच्या पाच मागण्या आहेत निधीची पूर्तता करून देण्याबाबत दुसरी मागणी आहे कामांना ऐंशी टक्के निधी जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत कामे मंजूर करू नये अथवा निविदा ऑनलाईन प्रसिद्ध करू नये तिसरी मागणी आहे आमची तेतीस तेतीस चौतीस टक्क्यामध्ये कोणताही डिपार्टमेंट कामे वाटप करीत नाही ते कामे वाटप व्हावेत म्हणून या अनुषंगाने शासनाने काहीतरी उपाययोजना कराव्यात चौथी मागणी आहे आमची क्लबिंग क्लबिंग टेंडर अनेक कामाचे एकच काम करून मोठ्या ठेकेदाराला देण्याचा प्रयत्न जो आहे ते कामे सेपरेट झाली तर जास्त रोजगार उपलब्ध होईल या यावरही शासनाने लक्ष केंद्रित करावे मागण्या मंजूर आल्या नाहीत तर आज संध्याकाळी आमचे आठ वाजता राज्याची मीटिंग आहे त्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेऊ योजना बजेट हे भरपूर सारे शासनाने कामे मंजूर केले आहेत तर सदर कामाला बजेटला एक रुपयाही हे अद्याप शासनाने सोडलेलं नाही आत्ता काहीतरी मागच्या आठवड्यात काहीतरी दहा का पाच टक्के जवळपास सोडलेले होते शासनाचं बजेट होतं वीस कोटी पूर्ण राज्यामध्ये आणि शासनाचे कामे मंजूर केले आहे साठ हजार कोटी त्याला अद्यापही एक रुपये मिळालेला नाही त्या अनुषंगाने आम्ही आंदोलन करण्यास बसलेलो आहोत कामे करताना स्थानिक लोकप्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिक हे त्रास देत असतात तर त्या संदर्भात शासनाकडे आमची बऱ्याच दिवसापासून मागणी की की कंत्राटदार कंत्राटदार संरक्षण कायदा हा पारित करण्यात यावा त्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन बसलेलं आहे राज्य राज्याचे अध्यक्ष मिलिंद भोसले साहेब हे आज संध्याकाळी त्यावर भूमिका स्पष्ट करणार आहेत ते जे निर्णय घेतील त्याच्यावर आम्ही ठाम आहोत